यवतमाळच्या बाभूळगाव नगरपंचायतीच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसची सरशी झाली आहे. काँग्रेसचे उमेदवार अक्षय उर्फ समाधान राऊत हे विजयी झाले. शिवसेना, भाजपा आणि ठाकरे गटाला त्यांनी पराभव केले. काँग्रेसचे अक्षय उर्फ समाधान राऊत यांना 139 मते मिळाली, तर भाजपाचे मंगेश देवीदास सोलव यांना 113 मते मिळाली. शिवसेना उबाठाचे सचिन हनुमंत माठोडे 75, शिवसेना शिंदे गटाच्या सोनाली मनोज तिडके यांना केवळ 17 मतांवर समाधान मानावे लागले. नोटाला 3 मते पडली. निकाल जाहीर झाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी पेढे वाटून, गुलाल उधळून व फटाके फोडून आनंद व्यक्त केला. ढोल ताशाच्या निनादात काँग्रेस कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष केला. यावेळी माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा कडू, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्रीकांत कापसे, नगरपंचायतचे उपाध्यक्ष श्याम जगताप, अतुल राऊत, शेख कादर, अंकुश सोयाम, मुकेश देशमुख, फैमिद प्रवीण, मोहन जगताप, सचिन बेलसरे, विनोद वाटमोडे आदी जण उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी गोपाल देशपांडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पल्लवी सोटे यांनी मतमोजणीची प्रक्रिया पार पाडली. त्यांना योगेश सूर्यवंशी, नितेश राठोड, गजानन गोटफोडे, विशाल उबळे यांनी सहकार्य केले.
काय म्हणशील, आज पोटनिवडणुकीमध्ये तुझं मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे, काय एकंदरीत सांगेल तू?
एकंदरीत सांगायचं एवढंच आहे की ही जी निवडणूक होती खूप कठीण होती. ही धनशक्ती वर्सेस जनशक्तीची निवडणूक होती आणि यासोबत आमच्यासोबत पूर्ण लोकांचा आशीर्वाद होता, त्यामुळे आमचा हा विजय झाला. मी वार्डातील आणि आमच्या सर्व नेते मंडळी, मित्रमंडळी आणि सर्व साथीदार यांचा आभार मानतो.